मॉर्निंग. आपण बघू शकतो की वर्धा यवतमाळ नांदेड हा जो रेल्वेचा पूल आहे आणि इथल्या या शूटिंगला मित्रांनो आपण आता दुसऱ्यांदा आलेलो आहे आणि या शूटिंगमधून आपण जे आहे वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचा पूल जो मागं आपण या धावंडा नदीवरील दाखवला होता, आता आपण बघू शकतो की हा जो अवाढव्य पूल आहे मित्रांनो हा धावंडा नदीवर आहे, जे की दिग्रसच्या साधारणतः अतिशय जवळ हा पूल आहे. आणि ह्या दिग्रसवरून जी धावंडा नदी जाते, जी अरुणावती नदीची प्रमुख उपनदी आहे, तर त्या नदीवरील हा पूल आहे. आणि हे काम आता मागील आपण तिथे लेबर साईडला बघू शकतो की लेबरचं देखील काम त्या साईडला लेबर आहे सध्याला, तर ते देखील या ठिकाणी आहेत. आणि याचं जे मित्रांनो अपडेट आहे की ही रेल्वे नेमकी केव्हा केव्हा सुरू होणार, तर मागील या स्पॉटवर आपण बघू शकतो की या साईडला नदी यावर्षी चांगली प्रवाहित आहे, चांगला पाऊस पडला होता. तर या माध्यमातून आता आपला वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, तर ते सुरू व्हायला म्हणजे दिग्रसपासून जे आहे तर ते यवतमाळपर्यंत सुरू व्हायला आता जास्त कालावधी लागणार नाही, कारण की असे पुलाचंच म्हणजे ज्याला आपण शेवट पूल म्हणजे कुठल्याही याचा जो आहे तर तो अंतिम टप्पा असतो. या माध्यमातून असं हे काम आपल्याला चालू असलेलं दिसतं. तर बघूया आता केव्हा सुरू होतं. तर आता सर्वसामान्य नागरिकाच्या मनातील प्रश्न एकच आहे की ही रेल्वे, या रेल्वेत आम्हाला म्हणजे बऱ्याचशा कमेंट येतात की या रेल्वेत आम्हाला बसता येईल की नाही, तर निश्चितपणे आपल्याला या रेल्वेत देखील बसता येणार आहे. आणि या माध्यमातून मग सर्वसामान्याच्या मनातील जे प्रश्न आहे मित्रांनो ते हेच की कधी सुरू होणार, तर ते आता काम ह्या टप्प्यावर आहे. मागे आपण एक महिनापूर्वी इथलाच व्हिडिओ बनवला होता आणि आजचं तुम्हाला अपडेट, लाईव्ह अपडेट या ठिकाणाहून आम्ही देत आहोत. तर धन्यवाद.